ही कुस्ती लागायच्या अगोदर पुढचे पाहुणे इथं आखाड्याच्या कडेला येऊन उभा राहिले तर अति आनंद होईल. उन्हाची तीव्रता वाढायला लागलेली आहे. संध्याकाळच्या सत्रामध्ये फार मोठा प्रोग्राम आहे, त्यामुळं सायंकाळचं सत्र हे मॅरेथॉन आहे. समीर पठाण ब्ल्यू,
गोविंद गाडगे सरांकडून 500 रुपयाचे बक्षीस फोन पे वर करतायत. गाडगे सर, तुमचं खूप खूप अभिनंदन, आम्ही खूप खूप आभारी आहोत. अनिल अवधूत सरांच्या फोन पे वर ते पैसे फोन पे करतायत.
नवनाथ बापू टिंबोळे यांच्याकडून 500 रुपये, गोविंद घाडगे सरांच्या तर्फे 500 रुपये फोन पेला.
टिंबोळी यांच्याकडून 500 रुपयाचे बक्षीस आलेत का नवनाथ बापू? हा,
अँड्रॉइडचा जमाना आहे, फोन पे गुगल पे.
उकरायचे हवा.
लागलेली कुस्ती सार्थक शिंदे रेड कास्टूमचा आहे, 65 किलोची कुस्ती आहे आणि श्रीराम शिंदे ब्ल्यू कास्टूमचा आहे. अशी कुस्ती लागलेली आहे. यानंतर सदानंद मारकर रेड कास्टूममध्ये तयार राहा आणि धवल चव्हाण ब्ल्यू कास्टूममध्ये तयार राहा. अतिशय उत्कृष्ट कुस्त्या, दिमागदार स्पर्धा, जिल्हा निवड चाचणी धाराशिव पार पडते. गोरख लगडे रेड कास्टूममध्ये आणि कृष्णा खामकर ब्ल्यू कास्टूममध्ये. एक गट 74 किलोचा थोडा बालाजी बुरुंगे सर क्लिअर करा लवकरात लवकर.
साईड पंचासाठी नाश्त्याची व्यवस्था द्या. साईड पंचाला अजूनही दवाखान्यात नाश्ता चालू आहे, ज्यांना कोणाला नाश्ता करायचा आहे त्यांनी नाश्ता करा. मी तर स्वयंसेवकाला म्हणेन तो नाश्ता ह्या बाजूला जवळ आणला तरी चालेल, माणसाला इथं बघत बघतही नाश्ता करू द्या, आता हरकत नाही. अण्णा नाश्ता घेतला का ना?
गुणाचा पाऊस पडायला लागलेला आहे. परांड्याचा सार्थक 8 गुणांना आघाडीवर आहे.
हो.
ती मारुती आणि गवळी या कुस्तीमध्ये एकमेकाची ओळख पटवण्यासाठी धाराशिव जिल्ह्याचा आहे का सोलापूर जिल्ह्याचा आहे हे त्या दोघांना क्लिअर करण्यासाठी अर्धा तास वेळ बाळूभाऊनी त्या पैलवानाला दिलेली आहे.
चालू कुस्तीनंतर पंचांमध्ये बदल होईल.
त्या अर्धा तासामध्ये तुम्ही आपली ओळख पटवा. जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष सन्मान्य विशालनाची भेट घ्या, मग जिल्ह्याचं नेतृत्व करून दिमाखात अहिल्यानगरला जावा.
जेवढं जिल्ह्यातला चांगला पैलवान जाईल यासाठी जिल्हा कुस्तीगीर संघाच्या अध्यक्षाला, पालकाला वर सुद्धा किंमत वाढणार आहे, क्रेज वाढणार आहे. जिल्ह्यातला संघ चांगलाच गेला पाहिजे. सोलापूर जिल्ह्याची निवड चाचणी झाली, एक संघ अतिरिक्त मिळाला विशाल नाना का, तर सोलापूर जिल्ह्याला जास्तीत जास्त चॅम्पियनशिप मिळते. 3 संघ गेलेत यावर्षी. कुस्ती सम्राट असलम काजी जिल्हाध्यक्ष आता आहे तिथं. जसं विशाल नाना इथे एक चांगला उत्कृष्ट नामवंत पैलवान जिल्ह्याच्या अध्यक्षपदावर बसलेले आहेत, तसं कुस्ती सम्राट असलम काजी सोलापूर जिल्ह्याला जिल्हा निवड चाचणी होती. तिथं जिल्ह्यातले सर देवकोते सर महाराष्ट्राचं अधिवेशन भरलं की काय ओपन गट सोडून खालच्या गटामध्ये असं झालं होतं. तिथं एका एका पैलवाननं 5-5 6-6 कुस्त्या करून पराजयाला समोर जावं लागलं होतं. खूप चांगले पैलवान गेलेले आहेत. दादा शेळके गेलेले आहेत ओपन गटात माती विभागातनं, महेंद्र गायकवाड गेलेले आहेत आणि प्रकाश बनकर हे 3 पैलवान सुवर्ण, कांस्य आणि रौप्य पदक पटकावणारे पैलवान ओपन गटाचं नेतृत्व करतायत. त्यामुळं उद्याच्या महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनामध्ये फार मोठा उत्सव तिथं बघायला मिळेल. मॅटवरून निकेतन पाटील, मॅटवर शुभम, तो कनेरचा शुभम माने. हा हा
भुईंजाचे सरपंच शिवाजीअण्णा गाडगे उपस्थित झाले. त्यांचं कुस्ती कमिटी आणि गावकऱ्यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. अण्णा.
आणि कुस्ती संपलेली आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कस्टमचा पैलवान सार्थक शिंदे हा पैलवान
ए हलगीवाली कुठे आहे?
विजय झालेला आहे. सार्थकच का, बरोबर का सार्थक?
हलगीवाली.
बोला सर. बालाजी बुरुंगे सर, आपण सन्माननीय भुजबळ सरांची भेट घ्या.
ए पुढं.